काय खेळाचं नाव? पाच पांडव.
पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात.
काय परत सांगा.
पाच पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात.
म्हणजे स्पर्शाने वस्तू ओळखायची आणि तिचं नाव सांगायचं आणि मग ती वस्तू दाखवायची. कळलं सगळ्यांना? चला, कुठून इथूनच सुरुवात करू आपण. चल ज्ञानू, ये पुढं. बरं, इथूनच कर. चल. त्याच्यामध्ये हात घालायचं. आधी नाव सांगायचं. एकच वस्तू घ्यायची.
पट्टी.
काढ. सांग. टाळ्या वाजवा. चला,
पेन्सिल.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवायच्या लगेच.
Sketch pen.
आधी सांगायचं मग काढायचं. चल ये पुढे. पटपट यायचं एकेकाने. आता पुढे यायचं. आधी नाव मोठ्याने सांगायचं.
ब्रश.
चल, हळू हळू हळू.
कापूस.
हा. खाऊ चल. आधी नाव सांग.
चमचा.
चमचा म्हणायचं. काय म्हणायचं?
चमचा.
चला.
इरेजर.
इरेजर. चला पुढे. पटकन यायचं, पुढच्या तयार व्हायचं. आधीच नाव सांगायचं मग काढायचं.
पैसे.
नोट.
गम.
फेविकॉल. चला चल पटकन. शंभू. ए, आधी नाव सांग. सापडते का काही?
दगड.
हा, दगडच आहे बाबा. चला. सापडते का?
फुल.
हा, वा वा वा. चला चला पुढे. काय खेळाचं नाव आपल्या?
पाच पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात.
सापडते का श्रेयस?
कापूस.
परत कापूस. ओके, चला चला शिवन्या सर.
अरे शांत ऐकायचंय, ती काय सांगते वस्तू.
काडी.
काडी? कसली काडी पण? कसली काडी ही?
आईस्क्रीम.
सांगितलं नाही तिने बरोबर. हा.
आईस आउट आहे, आउट आहे. तू साईडला हो ना.
नाही, राहू देत, राहू देत.
Side side.
हा, काड्या पेटी. चला.
मॅडम, मी वाटते त्यातल्या काड्या काढून ठेवल्या आवाज म्हणून. चॉकलेट.
हा, चॉकलेट. चल विश, तिकडून ये, तिकडून ये. बाकीच्यांनी ऐका.
मेणबत्ती.
ए!
Out out.
चला, चल. हा, तू इकडनं सांग. चल. मोठ्याने सांगायचं. हा, पेन. चल आता पुढं.
चावी.
चावी. चला आता आराध्य, चल.
झालं ते.
तुम्हाला यायचंय का? तुला यायचंय का खेळायला? हा, बरोबर. टाळ्या गाणी.
खडू.
कडू. हिची मेणबत्ती. अनामिका.
पेनाची टोप.
टोप का टोपण? आता एकच राहिले वाटतं काहीतरी. चल ये, काहीतरी वस्तू राहिली.
गळावाला.
तू नको बघूस.
हा, मला माहिती.
हा, चल, हात हात हात.
पैसे काय?
कॉईन.
वा वा.
अजून आहे, चल खाऊ.
किती वाजता मॅडम अजून?
माहित नाही मला.
भरपूर. चांगलं चांगलं.
नाव सांग आधी.
ब्रश.
ए, हा ब्रश आहे का? चल, ए चुप. सांगायचं नाहीये तुम्ही. ए चल तू पटकन.
मला माहिती पाणी.
ए तू गपरे.
आणि काऊ.
बघा, सांग आधी, एकच वस्तू घे.
दिसायला पुढे हाताने बघ की कुठे आगे नाही.
आहे.
पान.
सांग.
पान.
हा, पान.
वा वा.
राहिले वाटतं. बघू नको. क्लिप. चला, आवडलं तुम्हाला खेळ?